श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे अकरा डिसेंबरचे प्रवचन कर्ममार्गाने जात असता नामाची अत्यंत गरज आहे परमार्थ साधण्यासाठी मोठी उदार वृत्ती आवश्यक आहे थोर मनाच्या माणसालाच परमार्थ साधतो जो पंत असेल तोच संत बनेल प्रापंचिक माणसाने घरामध्ये असलेले सर्वच्या सर्व देऊन टाकू नये ही गोष्ट करी पण प्रसंग आला तर सर्वच्या सर्व देण्याची मनाची तयारी पाहिजे हेही खरे खरोखर भगवंताला सर्व देण्यापेक्षा स्व द्यायला शिका स्व दिल्यावर सर्व न दिले तरी चालेल कारण ते आपले आपल्या मालकीचे राहतच नाही उलट सर्व देऊन स्व द्यायचा राहिला तर सर्व दिल्याचे समाधान मिळत नाही भगवंताला स्व देणे म्हणजे मी त्याचा आहे ही जाणीव रात्रंदिवस मनामध्ये ठेवणे होय वैदिक कर्माने चित्त शुद्धी होते परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्त शुद्धी करावयाची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्माने नसेल तर कर्ममार्गाचे पर्यवसान कर्मटपणामध्ये होते शिवाय सध्याच्या काळी बाह्य परिस्थितीमध्ये फरक पडल्या कारणाने वैदिक कर्मे जशी व्हायला हवी तशी होत नाहीत म्हणून आपण जात असता कर्माची पूर्तता होण्यासाठी आज भगवंताच्या नामाची अत्यंत गरज आहे मनापासून करणाऱ्या माणसामध्ये नुसते कर्म करणे हेच सर्वस्व आहे अशी जी कर्मटपणाची भावना उत्पन्न होते त्याबद्दल माझा आक्षेप आहे एरवी कर्ममार्गी माणसाच्या शिस्तीबद्दल आणि संयमाबद्दल मला आदरच आहे एक रामनाम घेतले म्हणजे सर्व धर्म बंधने माफ होतात हा समज खराने परंतु कर्माने चित्त शुद्ध होत असताना नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव जागृत राहते इतकेच नव्हे तर पूर्ण चित्त होऊन कर्म गळून गेल्यावर फक्त नामच शिल्लक राहते आणि भगवंताशी एकरूप झालो की ते त्यामध्ये मुरून जाते रामनाम हा नुसता मंत्रच आहे असे नव्हे तर तो सिद्ध मंत्र आहे तो भगवंतापर्यंत नेतो तो, तो भगवंताला आपल्याकडे खेचून आणतो आणि हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे वाटेल त्याने नामाच्या या सामर्थ्याचे प्रत्यंतर पहावे रामनाम हा देहबुद्धी जाळणारा अग्नी आहे रामनाम हे ओंकाराचे स्वरूप आहे ते सर्व कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे श्री शंकरापासून तो श्री समर्थांच्या पर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंठी धारण केले रामनामाचा साडेतीन कोटी जप करील त्याला त्याच्या देवतेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम, राम जोडावा नाम घेत असता जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे આસા ભરવસા ઠેવાવા શ્રી રામ સમર્થ નામા કરતા નામ ઘ રામકી કહેલ શ્રી સદગુરુ બ્રહ્મચૈતન્ય ગોંદકર મહારાજ કે જય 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 રઘુવીર સમર્થ